नाईटीचं कलेक्शन असं आहे की ते 12ही महिने विकलं जातं आणि त्याच्यात वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न येत असतात. या पद्धतीने बारकोड सिस्टम असणार आहे. स्कॅन झालं म्हणजे की लगेच ह्या नाईटीचं तुम्हाला प्राइस इथे समजणार आहे. हे बघू शकता रेड आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नेव्ही ब्लू, व्हाईट असं मल्टी कलरच्या याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. छानपैकी याच्यावर धाग्याचं वर्क मिळणार आहे. तुम्ही नाईटीचं कलेक्शन वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये ठेवू शकता आणि याच्यात काय असताना वेगवेगळे क्वालिटी सुद्धा येत असते. कॉटन आहे, रिओन आहे, होजिरी आहे, अल्फाईन आहे, असे वेगवेगळे क्लॉथ याच्यामध्ये मिळत असतात. तर मंडळी, तुम्हाला ही व्यवसाय करायचा आहे त्यासाठी मी आपलं नवीन एक चॅनल आहे व्यवसाय मराठी, ते मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. नवीन असाल व्यवसाय मराठी या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा किंवा तुम्हाला व्यवसाय कसा करायचा आहे, व्यवसायात तुम्ही कशी ग्रोथ आणू शकता, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये समजणार आहे. जसं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणलेलं आहे नाईटीचं कलेक्शन, म्हणजे की नाईटीचं कलेक्शन असं आहे की ते 12ही महिने विकलं जातं आणि त्याच्यात वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न येत असतात. तुम्हाला इथे 80 रुपयापासून नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. वाव, खूप सुंदर आणि अप्रतिम डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या मिळणार आहे, पॉकेट सोबत मिळणार आहे. व्यवसाय मराठी हे चॅनल मी का म्हणजे नवीन स्टार्ट केलेलं आहे, आम्ही का स्टार्ट केलेलं आहे, कारण बऱ्याच महिला घरी बसलेल्या आहे, बऱ्याच महिलांना समजत नाही की व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो किंवा त्याच्यामध्ये किती पैसे आम्हाला गुंतावे लागतील आणि पैसे समजा 25,000 गुंतवले तर महिन्याचे आम्ही किती कमवू शकतो. तर ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर खरंच मी तुम्हाला पुढे हळूहळू देणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघता तेव्हा तुमच्या लवकर लक्षात येतं. जसं तुम्ही ही नाईटी इथून जर तुम्ही घेऊन जाता 200-250 रुपयाची, तर तुम्ही 400-450 रुपयाला सेल आउट करू शकता. पर्टिक्युलर जसं मी तुम्हाला प्राइस रेंज सांगते ना, तर प्रत्येक नाईटीचं जे कलेक्शन आहे त्या प्राइसचं नसतं, कारण वेगवेगळ्या क्वालिटी हिशोबाने वेगवेगळ्या रेंजच्या हिशोबाने इथे प्राइस मेन्शन केलेली असते आणि प्राइस लावलेली असतात. त्या हिशोबाने तुम्हाला इथे आल्यानंतर सुद्धा तेच कलेक्शन त्याच प्राइस मध्ये इथे मिळणार आहे. जसं तुम्हाला मी एक्झाम्पल सांगते, इथे सगळं जे आहे ना या पद्धतीने बारकोड सिस्टम असणार आहे. स्कॅन झालं म्हणजे की लगेच ह्या नाईटीचं तुम्हाला प्राइस इथे समजणार आहे. म्हणजे की सगळं एकदम प्रॉपर सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मिळत असतात. आणि जर एखादी महिला विचार करते व्हिडिओ बघता बघता, तिला सहज मनात आलं की आज मी हा व्हिडिओ बघितला आणि मला व्यवसाय करायचा आहे, वैशाली ताई किंवा आम्ही कुठलाही व्हिडिओ बघितला तर आमच्या मनात आलं की एक व्यवसाय स्टार्ट करू शकतो. 25,000 म्हटले की 25,000 आपल्यासाठी जास्त मोठी रक्कम नाहीये, तर 25,000 तुम्ही नाईटीचं कलेक्शन वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये ठेवू शकता. आणि याच्यात काय असताना वेगवेगळे क्वालिटी सुद्धा येत असते. कॉटन आहे, रिओन आहे, होजिरी आहे, अल्फाईन आहे, असे वेगवेगळे क्लॉथ याच्यामध्ये मिळत असतात. आणि हे कलेक्शन असं आहे म्हणजे त्याच्यात मार्जिन आपल्याला 100 ते 150, 200, जास्तीत जास्त 300, 350 रुपये एका नाईटीच्या मागे तुम्ही कमवू शकता. काय असतं माहिती का, नाईटीमध्ये आपण जेवढी व्हरायटी आपण ठेवतो ना तेवढं आपल्यासाठी बेस्ट आहे. प्रत्येक जण जे येत आहे ना, आणि आता माझ्या हातात आलेले ना हे लायक्रा मटेरियल आहे, तर प्रत्येकाला वाटतं की वेगवेगळं कलेक्शन आम्हाला स्वस्तात मिळावं. बघा, स्वस्ताच्या भानगडीत जर तुम्ही पडणार तर तुमचा बिझनेस कधीच ग्रोथ नाही करणार, कारण कमी प्राइस मध्ये आपण जर घ्यायला गेलो, एक नॉर्मल छोटीशी गोष्ट आहे, जर आपण स्वस्तात जर घ्यायला गेलो तर त्याच्यात थोडं काय नाही काही मिस्टेक असेल म्हणून त्यांनी ती प्राइस लावलेली असते. पण आपल्याकडे काय असणार आहे अजमेरा फॅशन मध्ये माहिती आहे तुम्हाला, क्वालिटी सोबत सोबत प्राइस सुद्धा स्वस्त या ठिकाणी मिळत असते. तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. व्हिजिट जर तुम्हाला करायचं असेल तर सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचंय तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात नाईटी मध्ये मी वन बाय वन तुम्हाला कलेक्शन दाखवते, पण प्रत्येक नाईटीची प्राइस नाही सांगत आहे. तुम्हाला जर माहिती करायची असेल तर सगळे जुने आमचे नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा जुने असतील त्यांना मी सांगते, त्यांना सिस्टम माहिती आहे. जर प्राइस माहिती करायची असेल तर काय करावं लागतं, नक्की स्क्रीनशॉट घ्यावा लागतो, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तो फोटो तुम्हाला पाठवावा लागतो. जसं तुम्ही हे बघू शकता, अगदी सुंदर बाटिक प्रिंट आहे, खूपच सुंदर कॉटन मटेरियल मध्ये आहे. हे बघू शकता रेड आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नेव्ही ब्लू, व्हाईट असं मल्टी कलरच्या याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. छानपैकी याच्यावर धाग्याचं वर्क मिळणार आहे, मिरर वर्क आहे, खूप जास्त आणि खूप सुंदर कलेक्शन आहे सगळे. आता या साईडला तुम्ही बघू शकता काउंटर एकदम भरगच्च या ठिकाणी भरलेलं तुम्हाला दिसणार आहे. अगदी सुंदर म्हणजे प्रीमियम क्वालिटी, रेंज स्वस्त, तर ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकालाच हव्या असतात. तर तुम्ही एकदा नक्कीच व्हिजिट करा, एकदा नक्की भेट द्या अजमेरा फॅशनला. नसेल शक्य तर नक्की तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सगळे कलेक्शन इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. नाईटीच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठलं पुढचं कलेक्शन बघायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि असाच महत्वाच्या व्हिडिओसाठी जर तुम्हाला हे सगळे म्हणजे अशाच महत्वाच्या जे कलेक्शन असतात त्यांना जर तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या पेजला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कॉलने सगळे कलेक्शन सुद्धा तुम्ही बघू शकता आणि शक्य झालं तर नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.